नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आम्ही सर्व महिलांनी मिळून महिला दिन असा साजरा केला. आमच्या इथे आळीतच काळूबाईचं छोटंसं मंदिर आहे आणि काळूबाईसोबतच आम्ही महिला दिवस साजरा केला. आम्ही सर्व महिलांनी मिळून पैसे काढून 500 महिलांचा स्वयंपाक बनवला आणि मंदिर असे सुंदर सजवले. आदल्या दिवशी सर्व मंदिर धुवून स्वच्छ केले. त्यानंतर मंदिरामध्ये असे डेकोरेशन केले. देवी आईचा साज शृंगार केला. सर्वप्रथम सकाळी देवी आईला न्हाण घातले. सर्वांनी मिळून देवी आईचा शृंगार केला. देवी आईच्या सवासणीसुद्धा घातल्या आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो, पण यंदा मी या कार्यक्रमाचं शूटिंग केलं आहे आणि खूप छान वाटतं असा कार्यक्रम केला की. आणि महिला दिनाच्या दिवशी आमच्या इथल्या सर्व महिला खूप आनंदाने हा दिवस साजरा करतात. त्यानिमित्ताने देवी आईची सेवासुद्धा घडते. रोज आपापल्या परीने प्रत्येकजण देवी आईची सेवा करतच असतो, पण आजच्या दिवशी देवी आईची खास सेवा करतो आम्ही. आणि बघा ना, देवी आईचे रूपसुद्धा किती सुंदर दिसत आहे. हे रूप बघून मन अगदी भावूक होऊन गेलं आहे. मंदिराबाहेरसुद्धा छान असा मंडप घातला आहे सर्व महिलांना बसण्यासाठी, जेवण करण्यासाठी आणि देवी आईचा कार्यक्रम करण्यासाठी. सकाळी सगळ्यांनी मिळून देवी आईला न्हाण घातले.
काढा सगळं त्याला हे करून.
पाणी ना, त्यामुळे ते होतंय. पाणी आता कसलं आणू?
गरम गरम. आहे की पातेल्यात. घातला असेल, हात घालून बघा बरं.
घ्यायची ना.
ती सर्व शिक काय खालीच राहिली, हलवलीच नाही.
हो.
काय झालं?
काढा.
जास्त झालं ना.
डोक्यावर येणार आहे ना, डोक्यावर येणार आहे.
पुढे घेऊ नका बरं,
डोक्यावर येऊन पदर बघ किती राहते शिल्लक.
नाहीतर एक निरी
ह्याचं काठ काढा की.
ओढ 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 जोरात.
शेवटचं काठ.
बघ ना, हाताबिताला लागेल. कात्रीने कापा नाही.
पिन आहे, पिन पिन आहे.
अगं हा काट कसा येईल? होय गं.
सगळे गुंतले द्या.
असं सोडा, म्हणजे हे खाली येईल असं.
वडली असती तरी निघाली नसती.
हा पदर जरासं असं म्हणजे हे असं खाली येईल. हा.
हा, धरा. इथं मागं पिन.
सगळ्यांनी मिळून देवी आईच्या परड्या भरल्या. देवी आईचा खूप मोठा कार्यक्रम केला. देवी आईची आरती केली. हा सर्व कार्यक्रम 12पर्यंत उरकला आणि तिथून पुढे.
जोगवा वाढाव बायानो लवकरी, मिठा पिठाचा जोगवा वाढाव बायानो लवकरी. आम्हाला जायचं सोमवारी कोरगाव शहराच्या बाजारी, आम्हाला जायचं सोमवारी कोरगाव शहराच्या बाजारी. आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा. मिठा पिठाचा जोगवा वाडा बायानो लवकरी, मिठा पिठाचा जोगवा वाढाव बायानो लवकरी. आम्हाला जायचं मंगळवारी पाचवड शहराच्या बाजारी, आम्हाला जायचं मंगळवारी पाचवड शहराच्या बाजारी. आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोग बुधवारी सातारड शहराच्या बाजारी. आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा. मिठा पिठाचा जोगवा वाढाव बायानं लवकरी, आम्हाला जायचं गुरुवारी लोणंद शहराच्या बाजारी. आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा बानुबाई जोगवा जोगवा, आंबा.
त्यांचंच चाललंय वाटतं.
अहो तिकडे कार्यक्रमाला बोलावलं का तुम्हाला सांगायचं पहिल्या पंक्तीला म्हणजे हलदर व्हावं म्हणजे पार्वत लगेच टाकली ह्यांचा आला फोन तुरंत आलं.
ते अण्णा कुठे? अण्णाचं कुत्र आहे. वैशाली, वैशाली, ती कुत्र नाही.
ह्यांचा video channel, YouTube channel
ओ
होय. कुठल्या चॅनल काय नाव आहे?
या जेवाय.
Satarkar kitchen, Satarkar kitchen.
हा. होय.
त्यांचाच चाललाय व्हिडिओ तो.
ते ह्याच्यावर टाकतात का?
हां, चॅनलवर टाकायचं त्यांना.
कुठल्या चॅनल?
विद्या त्यांना घेऊ का?
नको मला घेऊस.
नाही नाही, घेतेच, घेतलंच घेतलंच.
नकोच नकोच, उगा तुमच्यातले समजल्यावर आणखी वैताग होईल.
उगं दंगल होईल काय, दंगल व्हायची आणखी.
बावळची मला हाकलून देते तिकडे गावात बाहेर जा म्हणते. अजून एक चटई पाहिजे ना.
अहो बसू दे.
आज काय सुट्टी होय तुम्हाला?
सुट्टी काय काम असलं तर हां येते दुपारी.
त्या गेल्या कुठेतरी, बघितलं मी त्यांना.
भरा भरा चाल.
थांबा की.
काय ते पत्रावळी घेऊन उभी असते.
काय म्हणताय?
तुम्हाला कोणाचा वाडा प्रत्येकाला राहिली का?
हा घ्या, ह्यांना पण वाढा. आणखी कोण बायका आहे त्या? ए विद्याताई, इथं बसा की, चला की बसा. इथं त्यांनी एक घास उचलला की
व्हिडिओ मध्येच दिसणार, फोटो कशाला पाहिजे? चांगल्या व्हिडिओ मध्ये दिसाल की.
तिला विणी घालताना काढायचंय. बसा, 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 थांब. चादर आणायची होती.
माता की जय. बोल काळूबाईच्या नावानं चांग भले.
चांग भलं.
बस आता मला.
अशा पद्धतीने आज महिला दिनानिमित्त देवी आईचा सर्व कार्यक्रम पार पडला. सर्व महिलांनी आनंदाने एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडला आणि त्यानंतर भोजनाला पंगती बसल्या. जेवणामध्ये जिरा राईस, साजूक तुपातली लापशी, सांबर आणि तळण हे मेनू होते. तर तुम्हाला आमचा आजचा महिला दिनाचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा महिला दिनाचा कार्यक्रम आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. होय ना?